31 ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती. सरदार वल्लभभाई पटेल यांनी देशाच्या एकता व अखंडतेसाठी सर्वोच्च बलिदान केले. त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी नाशिक ग्रामीण जिल्ह्यामधील सर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एकता दौड आयोजित करण्यात आलेली आहे. सिन्नर या ठिकाणी या एकता दौडीमध्ये सहभागी होण्यासाठी विशेष पोलीस महानिरीक्षक श्री दत्तात्रय कराळे यांच्यासह मी स्वतः उपस्थित राहणार आहे. आपण सर्वांनी या एकता दौडीमध्ये उत्साहाने सहभागी व्हावं आणि देशाच्या एकता व अखंडतेसाठी आपलं योगदान द्यावं. आपल्या देशाची एकता व अखंडता अबाधित ठेवून ती वृद्धिंगत करण्यासाठी आपल्या सर्वांचं योगदान हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण सर्वांनी याच्यामध्ये हिरिरीने सहभागी होऊन एक चांगला मेसेज या देशासाठी द्यायचा आहे. मी सर्वांना विनंती करतो की त्यामध्ये सहभागी व्हावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी आदित्य मिरखेलकर, ॲडिशनल SP Nashik ग्रामीण. आपण सर्वांना माहिती आहे की दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी आपण देशभरात सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती साजरी करत आहोत. हा दिवस राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने सिन्नर येथे आम्ही एक रन फॉर युनिटी या नावाने 5 किलोमीटर अंतराची एक मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली आहे. त्यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येत सहभागी व्हावे असे मी सर्वांना आवाहन करतो. ही स्पर्धा सकाळी 6:30 वाजता सिन्नर तहसील कार्यालयापासून सुरू होईल. सर्वांनी रजिस्ट्रेशनसाठी सिन्नर पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा. तरी सर्वांनी मोठ्या संख्येत सहभागी होऊन हा इव्हेंट सक्सेसफुल करावा.
भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त दिनांक 31/10/2025 रोजी सकाळी 6:30 वाजता नाशिक ग्रामीण पोलिसांच्या वतीने सिन्नर शहर पोलीस स्टेशन येथे राष्ट्रीय एकता दौडचे आयोजन करण्यात आलेले आहे. मी सिन्नर शहर व तालुक्यातील नागरिकांना विनंती करतो की सर्वांनी जास्तीत जास्त या दौडमध्ये सहभागी व्हावं आणि राष्ट्रीय एकतेचा संदेश त्यानिमित्ताने द्यावा, ही आपल्या सर्वांना विनंती करतो.
जय हिंद, नमस्कार. पोलीस शहीद सप्ताह व राष्ट्रीय एकात्मता दिनानिमित्त जिल्हा पोलीस दलामार्फत रन फॉर युनिटी या अनोख्या मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन सिन्नर शहरात करण्यात आलेले आहे. दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी तहसील कार्यालय येथून सकाळी 6 वाजता ही स्पर्धा सुरू होणार आहे. तरी सर्व सिन्नर तालुक्यातील नागरिकांना आम्ही आवाहन करतो की आपण सदर स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे व आम्हाला सहकार्य करावे. राष्ट्रीय एकात्मता व एकता यांचे प्रतीक असलेल्या या स्पर्धेसाठी आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हाल अशी अपेक्षा करतो. जय हिंद.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक भरत जाधव, MIDC Sinnar police station. दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त सिन्नर शहरामध्ये एकता दौडचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी माझी सर्व सिन्नर शहर तालुक्यातील नागरिकांना विनंती आहे की आपण सदर एकता दौडमध्ये सामील व्हावे.